हायकोर्टात सुनावणी झालेली आहे. हिजाबवर बंदी हा ड्रेस कोडचा भाग असं सांगित सांगण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांनी धर्माचं प्रदर्शन करू नये, मुंबईच्या कॉलेजचं उच्च न्यायालयात स्पष्टीकरण आहे. तर यावेळची सगळ्यात महत्त्वाची बातमी, हिजाब बंदीवरून मुंबई हायकोर्टात सुनावणी झालेली आहे. तर हिजाबवर बंदी हा ड्रेस कोडचा भाग, विद्यार्थ्यांनी धर्माचं प्रदर्शन करू नये, मुंबईच्या कॉलेजचं उच्च न्यायालयात असं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. तर अतिशय महत्त्वाची बातमी, हिजाब प्रकरणावरून अनेक वेळा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी निदर्शनं करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांचा आक्रमक पवित्रा आपण पाहू पाहिलेला आहे. तर यावेळी आता सुनावणी झालेली आहे, मुंबई हायकोर्टात ही सुनावणी झालेली आहे. तर हिजाबवर बंदी हा ड्रेस कोडचा भाग, विद्यार्थ्यांनी धर्माचं प्रदर्शन करू नये असं मुंबईच्या एका कॉलेजने उच्च न्यायालयात असं स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर मुंबई हायकोर्टात हिजाब बंदीवरून ही सुनावणी झाल्याचं समजतंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी महेश बागल आपल्या सोबत आहेत. महेश, हिजाब बंदीवरून मुंबई हायकोर्टात सुनावणी झालेली आहे, नेमकी कशा पद्धतीची ही सुनावणी करण्यात आलेली आहे?
नक्कीच मुंबईतील चेंबूर परिसरात असलेल्या N J Acharya D K Marathe महाविद्यालयाच्या परिसरात गेल्या का काही महिन्यांपूर्वी हिजाब परिधान करण्यावरून विद्यार्थ्यांमध्ये वाद निर्माण झाला होता आणि त्याबरोबरच मॅनेजमेंट सोबत सुद्धा विद्यार्थ्यांचा हा वाद होता, जो मुंबई उच्च न्यायालयापर्यंत गेलेला होता. यामध्ये विद्यार्थ्यांनी या आपल्या याचिकेत म्हटलेलं होतं की महाविद्यालयाच्या हिजाब बंदीच्या नियमामुळे धर्माचे पालन करणे आणि व्यक्तिगत तसेच निवडीचा हक्क या मूलभूत हक्कांवर आमच्या गदा येत असल्याचं याचिकेमध्ये संबंधित विद्यार्थ्यांनी म्हटलेलं होतं. महाविद्यालयाचे हे नियम मनमानी, अनावश्यक आणि कायदेशीरदृष्ट्या विकृत असल्याचा दावाही विद्यार्थ्यांनी केलेला होता. यावर मुंबई उच्च न्यायालयामध्ये महा महाविद्यालयाच्या प्रशासनाकडून प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलं होतं आणि ज्यामध्ये विद्यालयाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हिजाबवर बंदी हा एक ड्रेस कोडचा भाग आहे, विद्यार्थ्यांनी धर्माचं प्रदर्शन महाविद्यालयात करू नये असं यामध्ये म्हणण्यात आलेलं होतं. आणि एकंदरीत आता महाविद्यालयात सर्वांनी समान गणवेशात यावं या उद्देशाने हिजाब, नकाब आणि बुरख्यावर बंदी घालण्यात आली आहे आणि यामागे मुस्लिम समुदायाला टार्गेट करण्याचा हेतू नाही, विद्यार्थ्यांनी धर्माचं प्रदर्शन करीत महाविद्यालयाच्या परिसरात हिंडू नये हा यामागे उद्देश असल्याचं स्पष्टीकरण या महाविद्यालयाच्या प्रशासनाकडून देण्यात आलेलं आहे. आणि एकंदरीत पाहता या यावर सुनावणी झालेली आहे. विज्ञान शाखेत द्वितीय आणि तृतीय वर्षाच्या नऊ विद्यार्थ्यांनी ही याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये या दाखल केलेली होती, ज्यावर न्यायमूर्ती एस चांदूरकर आणि न्यायमूर्ती राजेश पाटील यांच्या खंडपीठासमोर सुनावणी सध्या सुरू आहे. दोन्ही बाजूंकडून जोरदार युक्तिवाद करण्यात आलेला आहे आणि दोन्ही बाजूंचं म्हणणं कोर्टाने ऐकून घेतलेलं आहे.
अगदीच धन्यवाद महेश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.